जेलरोड पोलिसांची मोठी कारवाई, तडीपार आरोपीकडून चोरीचे साडेतेरा लाख रुपयांचे एकशे अकरा मोबाईल जप्त. सोलापूर शहरातील जेल रोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने प्रभावी कारवाई करत तडी तडीपार आरोपीकडून चोरी केलेले एकूण एकशे अकरा मोबाईल जप्त केले असून त्याची एकूण किंमत तेरा लाख बावन्न हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये इतकी आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये जेल रोड पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीचे चार गुन्हे दाखल झाले होते. पोलीस उपायुक्त विजय कबाडे व सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांच्या आदेशानुसार तपास सुरू असताना सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुप्त बातमीच्या आधारे इक्बाल मैदान परिसरात सापळा रचून फारुख मोहम्मद हनीफ पठाण, वय बेचाळीस, राहणार शहापूर चाळ, सोलापूर यास ताब्यात घेण्यात आले. चौकशीत तडीपार आरोपी गणेश उर्फ आप्पा बैरुणगी व लखो लखन बैरुणगी यांनी विविध ठिकाणाहून मोबाईल चोरी करून विक्रीसाठी दिल्याची कबुली त्यांनी दिली आहे. या कारवाईमुळे जेलरोड पोलीस ठाण्यातील चार गुन्हे उघडकीस झाले असून ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राज राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली व वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली.